नमस्कार, मी Abhijit Karande. Mumbai तकच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या घोटाळ्यांची मालिका जी आहे ती समोर येताना आपल्याला बघायला मिळते. आधीच अधिवेशनामध्ये एका आमदारांनी कॅन्टीनमधल्या एका व्यक्तीला जोरदार मारहाण केली होती. त्यानंतर संजय शिरसाटांचं प्रकरण आलं आणि आपल्याला कल्पना आहे की एकनाथ शिंदे यांच्या पक्षासमोरच्या अडचणी ज्या आहेत त्या यामुळं दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. आता त्यामध्ये अजून एक भर पडलेली आहे. त्याचं कारण असं आहे की नवी मुंबईतल्या सिडकोचं अध्यक्षपद भूषवताना अशा एका प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांच्यावरती आरोप होत आहेत की ज्या प्रकरणामध्ये 5000 कोटींच्या व्यवहाराची शक्यता आहे. आता हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस रोहित पवार यांच्याकडून, कारण त्यांनी या प्रकरणाला वाचा फोडलेली आहे. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही म्हणताय की नवी मुंबईच्या सिडकोच्या प्रकरणामध्ये 5000 कोटीच्या घोटाळ्याचा वास येतोय. तर बेसिकली लोकांना हे कळत नाही की बिवलकरांना जमीन दिली, बिवलकरांना जमीन दिली असं तुम्ही सांगताय. तर बेसिकली हे प्रकरण नेमकं काय थोडक्यात?
ते आता कसं आहे की जेव्हा ब्रिटिश काळ होता तेव्हा बिवलकरांच्या पूर्वजांनी ब्रिटिशर्सला, म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी जी होती त्यांना मदत केली होती. कोणाच्या विरोधात? तर मराठा साम्राज्य आणि त्यावेळेस जे पेशवे होते त्यांच्या विरोधात मदत केली होती. म्हणून 4000 एकर जमीन त्यावेळेस ब्रिटिशर्सली, म्हणजे त्या सरकारली, त्या काळच्या त्यांच्या सरकारली यांना गिफ्ट म्हणून दिली. आणि मग नंतर काय झालं, काही कायदे बदलत गेले. जसं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर हे राजे महाराज राजेशाहींचे ज्या काही जमिनी होत्या, वतन होते, त्या जहागिरी होत्या, त्या सर्व संपवण्यात आल्या आणि त्या जमिनी सगळ्या सरकार जमा झाल्या. आता याच्यामध्ये बिवलकर परिवार तसा हुशार, त्यांनी त्या त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांचा मदत घेत त्यांनी कुठं ना कुठंतरी जमिनी वाचवत गेले. ज्याच्यामध्ये जेव्हा हा कायदा येणार होता, सिलिंग ॲक्ट 75ला आला, त्याच्या आधी ते जे सगळे आपण त्याला हे म्हणतो, काय म्हणतात त्याला, Bombay Saranjam Jahagiri and Inam of political nature he G act आली होती 52ला, त्यावेळेस ह्यांनी त्यातून पळ काढला. त्यानंतर ह्यांना कदाचित माहीत होतं की सिलिंग ॲक्ट येते, म्हणून त्यांनी काय केलं की ही जमीन सरकारला करण्यासाठी दिली. म्हणजे कुठंतरी आपण म्हणतो ना फॉरेस्टसाठी दिली, नाही तर फॉरेस्टच्या मेंटेनन्ससाठी दिली. म्हणजे टेक्निकली त्यांना असं वाटलं की हे मालक राहतील, फक्त वापरण्याचे अधिकार हे सरकारला दिले. पण झालं असं की 1975 जेव्हा लँड सिलिंग ॲक्ट आली तेव्हा ह्याले सगळे जे काही झोल केले होते, नाही तर गोलमाल केला होता, तेव्हा पाणी फिरलं. त्यांना कदाचित 50-54 एकर जे काही कुटुंबाला मिळते सिलिंग ॲक्ट तेवढी मिळाली आणि बाकी सगळी जमीन ही फॉरेस्टला देण्यात आली, नाही तर सरकारला देण्यात आलं. आता झालं असं म्हणजे फॉरेस्टमध्ये तिथं कलेक्टरचं नाव आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये झालं आहे असं की नंतरच्या काळामध्ये तोपर्यंत मग 75ची जेव्हा लँड सिलिंग ॲक्ट आली त्यानंतर हे शांत बसले. जेव्हा नवी मुंबई ही बनवण्यात येत होती त्यावेळेस जमिनी ह्या घेतल्या जात होत्या. तर त्यावेळेस त्यांनी काय केलं की 85च्या आसपास त्यांनी तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रस्ताव दिले की आम्हाला पैसे द्या आणि 87ला रेव्हेन्यूच्या काही ठराविक अधिकाऱ्यांचा वापर करून जी जमीन सरकारी जमा झालेली आहे त्यातल्या काही जमिनीवर त्यांनी मोबदलासुद्धा घेतला.
अच्छा,
आणि मग 1990च्या आसपास तुम्ही बघितलं असेल, दिबा पाटील साहेबांनी एक आंदोलन केलं होतं की जमिनी तर घेतल्या पण मग त्या भूमिपुत्रांचं काय?
12.5%
हां, मग पवारसाहेब मुख्यमंत्री असताना आणि दिबा पाटील साहेबांच्या प्रयत्नांमुळे 12.5चा नियम तिथं आला आणि मग हे जागे झाले परत. आणि मग परत त्यांनी क्लेम केला की आम्हाला 12.5% भूखंड हा परत तिथं द्या भूमिपुत्र म्हणून. आणि मग त्यानंतर त्यांनी जेव्हा केव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा त्यांच्या विरोधात तिथं असणारे जे कोणी सिडकोचे अधिकारी असतील प्रमुख त्यांनी तिथं निकाल दिला. मग 92 असेल, त्यानंतर 95 असेल, 2010 आणि 2023 लेटेस्ट दिघेकर साहेब होते त्यांनीसुद्धा रिजेक्ट केलं. आता झालं असं की विधानसभेचं इलेक्शन होण्यापूर्वी म्हणजे किती दिवस आधी कोड ऑफ कंडक्ट
2024.
15 दिवस आधी लागायच्या आधी शिरसाटांना तिथं चेअरमन म्हणून बनवलं. कदाचित आत्ताचे जे तिथले MD आहेत त्यांच्यावर प्रेशर आला असावा आणि सहसा अधिकारी हुशार असतात, त्यांनी वरिष्ठांना सांगितलं असावं मी काय करू शकत नाही, चेअरमन इथं बसवा, चेअरमनच्या अधिकारांमध्ये आपल्याला ह्या काय गोष्टी करता येतील. आणि मग जेव्हा शिरसाट तिथं आले, कोड ऑफ कंडक्ट म्हणजे इलेक्शन सुरू होण्यापूर्वी 15 दिवस आधी आले आणि पहिल्या दिवशी त्यांनी काय केलं असेल तर या फाईलवर सही केली, जेणेकरून 150 एकर जमीन जी आहे त्यातले 12.5% असा जो 60-70 हजार स्क्वेअर मीटर असा जो भूखंड होता तो बिवलकरांच्या नावाने करण्याचा निर्णय तिथं घेण्यात आला. आता याच्यामध्ये झालं आहे असं की तिथे असणारे जे सामान्य लोक आहेत ते वर्षानुवर्ष या 12.5% लढतात. तुम्ही काल परवा बघितलं असेल, एक ठाकूर नावाचे गृहस्थ होते, 82 वर्ष, आज मला भेटले ते, त्यांनीसुद्धा आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. का मला कधी देणार तुम्ही 12.5%? तसंच अनेक लोक आज तिथं वाट बघून आहेत. पण खास बाब म्हणून पहिल्याच बैठकीत शिरसाटांनी बिवलकरांना हा भूखंड आहे 70,000 60 ते 70 हजार स्क्वेअर मीटरचा तो देण्यात आला. तिथं किंमत काय असेल तर एका गुंठ्याला तिथं किंमत 10 कोटीची आहे. मग ह्याच्यावरून अंदाज तुम्ही काढा की करीबन 5-1 हजार कोटी रुपयाची ही जमीन आहे. म्हणून आम्ही म्हणतोय की ह्याच्यात 5,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला, म्हणजे 5000 कोटी रुपये सरकारला नुकसान झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये इलेक्शनच्या आधी कदाचित शिरसाटांना
पण तुम्हाला असं वाटत नाही की ज्यावेळेला की हा निर्णय सिडकोने घेतला, अर्थात तो निर्णय युडीकडे आला असणार आहे, त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांकडे पण आला असणार आहे.
नाही. आता सिडको स्वायत्त संस्था आहे, आजपर्यंत सिडकोनी अनेक वेळा या गोष्टीला नाकारलेलं आहे. आज जेव्हा आम्ही तिथं त्या MDंना भेटायला गेलो होतो, अधिकाऱ्यांना भेटायला गेलो होतो, एक छोटासा मोर्चा, खरं तर मोर्चा आम्ही कॅन्सल केला होता पावसामुळे, पण तरीसुद्धा लोकं स्वतःहून तिथं आली होती. आणि मग त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही निगेटिव्ह रिपोर्ट दिला होता, पण राज्य सरकारकडनं एक पॉझिटिव्ह तिथं आदेश आला, रादर डायरेक्ट आदेशच आला. त्याच्या मागचे काही कागद आता आम्ही मागितलेले आहेत. आदेशच आला की हे आपण देऊ शकतो. विधी व न्याय विभागाने तो खुलासा दिला. त्या खुलासाला ग्राह्य धरून सरकारने खाली पत्र पाठवलं, त्या पत्राला गृहीत धरून सही झाली आणि हा भूखंड तिथं देण्यात आला. आता आम्ही काय मागितलं आहे, एकतर ती फाईल मागितली आहे विधी व न्याय विभागाला, आणि त्याच्याचबरोबर आम्ही जी काही इंटरनल डॉक्युमेंट्स आहेत जे यांनी हे पाठवलं होतं की नाही आपल्याला हे देता येणार नाही, त्यातलं आर्ग्युमेंट आम्ही समजून घेत आहोत. खरं तर आजच आम्हाला पेपर देणार होते, पण सगळेच अधिकारी आता पेपर वाचत बसलेले आहेत, उद्या देतील अशी अपेक्षा आहे.
पण ते म्हणतात की बघा असं आहे की कुठल्याही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एखाद्या मंत्र्यावरती घोटाळ्याचे आरोप ज्यावेळेला करतायत त्यावेळेला असे कुठले पुरावे आहेत तुमच्याकडे की ज्या पुराव्यांच्या आधारे तुम्ही करताय हे आरोप?
आता बघा, सोशल मीडियावर हे सगळे पुरावे आम्ही तिथं लिंकच्या गुगल फॉर्मच्या माध्यमातून तिथे टाकलेले आहेत, हे सगळे आहेत. म्हणजे हे बघा, बिवलकर विरुद्ध Secretary of State for Indian Council, हे म्हणजे त्यावेळेस ब्रिटिशचं तो हे आहे ती,
म्हणजे हे जे अच्छा, Sardar Vinayakrao Dhundiraj Biwalkar versus the Secretary of State for India in Council.
त्यावेळेस ते इंडियन काउन्सिल होतं.
अच्छा
आणि मग याच्यामध्ये ते सगळे तिथे डिटेल्स लिहिले आहेत की हे कोणाच्या विरोधात लढले, मग हे असं सगळे ते डिटेल्स आहेत, म्हणजे हे सगळे पुरावे आहेत.
अच्छा
आता हे कधीच आहे डॉक्युमेंट 1936, तेव्हा आपल्या देशात स्वतंत्र राज्य आपलं नव्हतं, तेव्हा ब्रिटिश होतं, त्यामुळे तेव्हा Secretary of State of for Indian Council असं म्हणलं जायचं.
अच्छा, ब्रिटिश नव्हतं. अच्छा, हा दुसरा पण तुम्ही सरंजाम इनाम कायदा 1952 त्यावेळेस बनत बॉम्बे सरंजाम.
हां, त्यावेळेसचे आहे.
हां,
आणि ह्याच्यामध्ये ते सगळे मग पुरावे आहेत.
अच्छा, हां
फार त्या GR आहे, तुम्ही याच्या खोलात जाऊन जर बघितलं तर त्याचे हे पण आहेत, जमिनीचे डॉक्युमेंट्स पण आहेत.
हां,
आणि त्या जमिनीच्या डॉक्युमेंटला इथं स्पेसिफिकली लिहिण्यात आलेलं आहे की तिथं कलेक्टरचा अधिकार आहे त्याच्यावर.
अच्छा,
आज आम्ही प्रश्न विचारला, तेच ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की नाही नाही ते भूमिपुत्र आहेत.
हं,
आता तिथं एक सोशल वर्कर आहे, ते तिथं आले होते योगायोगाने आमच्याबरोबर आले होते. ते म्हणाले की ज्या गावांची नावं याच्यामध्ये आहेत, या जमिनीचे आहेत, तर हा बिवलकर खरंच भूमिपुत्र आहे का?
हं, हं,
कारण का भूमिपुत्रालाच ती 12.5% जमीन देता येते.
हं, बरं,
हा वेगळा प्रश्न आता निघालेला आहे. एकतर ही सगळी जमीन 4000 एकर 50-54 एकर सोडून जी त्यांनी कधीच विकली, ही सगळी जमीन सरकारकडे असताना सुद्धा सिडकोने ही जमीन बिवलकरांना दिली कशी, असा आमचा प्रश्न आहे.
हं,
आणि त्याची व्हॅल्यू हे 5000 कोटी आहे. आणि कदाचित इलेक्शनच्या आधी हा विषय झाल्यामुळे 20% निधी हा एकनाथ शिंदे साहेबांच्या पार्टीला आणि मंत्री महोदय आत्ताचे म्हणजे त्यावेळेसचे चेअरमन सिडको यांना गेलं असावं असं आम्हाला वाटतं.
हा खूप गंभीर आरोप आहे की तुम्ही म्हणजे इलेक्शन निधीसाठी हे सगळं केल्याचं तुम्ही म्हणताय. ज्यावेळेला तुम्ही हा आरोप करता त्यावेळेला फक्त प्रेक्षकांच्या माहितीसाठी म्हणून मी काही गोष्टी सांगतो. त्या अशा आहेत की 1900 म्हणजे ज्यावेळेला बिवलकर कोण आहेत तर मराठा साम्राज्याच्या विरोधामध्ये असं सांगितलं जाते की काम केल्यामुळं बिवलकर कुटुंबाला ही जमीन जी आहे ती ब्रिटिश सरकारने दिलेली होती. आणि ही जमीन होती किती तर जवळपास 4000 एकर जमीन होती. आणि ही जमीन रोहा, पनवेल आणि अलिबाग, उरण जिल्ह्यामधल्या 15 गावांमध्ये होती. म्हणजे या सगळे आता हे सगळे तालुके आहेत तर एकूण 15 गावांमध्ये होती. आणि 1952मध्ये बिवलकर परिवार जे आहे ते त्यांनी दिवाळखोरी जाहीर केली असं म्हटलं जातं आहे. आणि मग बॉम्बे सरंजाम ॲक्ट खाली जो लागू झाला आणि त्यानंतर परत 1961मध्ये सिलिंग ॲक्ट ज्याला आणायचा होता त्यावेळेला जमीन सरकारला जाऊ शकते असं म्हटल्यामुळे ती थोडी आरक्षित करण्यात आली किंवा वेगळ्या कारणांसाठी ती सरकारकडे सुपूर्द करण्यात आली. आणि मग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढच्या घडलेल्या आहेत. पण तुमच्या माहितीसाठी म्हणजे ज्या वेळेला तुम्ही हे आरोप करता त्यावेळेला माझ्याकडे हा एक म्हणजे बिवलकर कुटुंब सध्या त्यांचे जे वंशज आहेत, पूर्वज आहेत ते परदेशात आहेत आणि त्यांनी एक 5 मिनिटांचा व्हिडिओ जो आहे तो 5 मिनिटांचा व्हिडिओ तुम्ही मला वाटते कदाचित तुम्ही तो पाहिला असेल व्हिडिओ. तर ते म्हणतात की एकतर 2-3 गोष्टी त्यांनी याच्यामध्ये स्पष्ट केल्या. ते म्हणतात की आमच्यावरती आम्ही इंग्रजांसाठी काम केलं हा आरोप करणं हा आमचा अपमान आहे. आम्ही आंग्रे, कान्होजी आंग्रे जे आहेत त्यांच्या काळापासून आम्ही मराठा साम्राज्यासाठी लढतो आहोत, मराठा साम्राज्याच्या बाजूनं लढतो आहोत आणि ब्रिटिशांच्या विरोधात लढलेलो आहोत, मुघलांच्या विरोधात लढलेलो आहोत. पहिला त्यांचं म्हणणं असं.
एक तर त्यांना प्रश्न तुम्ही केला पाहिजे, आता तुम्ही कांगरे जो कान्होजी कांगरे परिवार आहे त्यांच्या विरोधात कोर्टात आहात का, हे लोकांना त्यांनी पहिलं सांगावं. आता हे जे आहे हे the Secretary of State for India in Council याच्यामध्ये रेफरन्स आहे. म्हणजे 1818ला त्यांनी सर्व्हिस कोणाला दिली होती, तर त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीला सर्व्हिस दिली होती. हे said for joining the Maratha territory in war against company which ended in हे म्हणजे त्यांनी स्पेसिफिकली इथं लिहिलेलं आहे. तुम्ही जर बघितलं की त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीला मदत केली आहे, कोणाच्या अगेन्स्ट, मराठा साम्राज्य आणि पेशवा, हे स्पेसिफिकली तिथे लिहिलेलं आहे.
इथं असं लिहिलेलं आहे की इन 1818, म्हणजे 1818मध्ये, having in the meantime rendered signal services not only to the Kolaba state as recited in the correspondence but also the East India Company by the preventing his state from the Maratha Confederacy in the war against the company, which ended in the annexion of the Peshwa's territory in 1818, म्हणजे 1818. He obtained the further security of guarantee from the company of the continuance of the grants already mentioned as also of a cash allowance of 2000 payable by the treasury. म्हणजे हे डॉक्युमेंट आहेत. आणि दुसरा एक त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही हा आरोप करताय त्यावेळेला त्यांनी एक खटला जो आहे ते या सगळ्या प्रकरणामध्ये 12.5%चा भूखंड मिळावा यासाठी त्यांनी कोर्टात दावा पण केला होता. एक दावा जो आहे तो हायकोर्टामध्ये त्यांनी जिंकलेला आहे सिडकोच्या विरोधामधला आणि ते सिडकोच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. आणि त्यामुळं हे सगळं जे दाखवलं जातंय किंवा हा जो घोटाळ्याचा आरोप केला जातोय हे चुकीचं आहे असं म्हणतात.
नाही, एक तुम्ही समजून घ्या की हायकोर्टमध्ये का ते हरले. स्पेसिफिकली हायकोर्टच्या जजली तिथं असं मेन्शन केलेलं आहे की स्टेट ऑफ महाराष्ट्र आणि सिडको हे प्रूव्ह करू शकले नाहीत काही गोष्टी आणि कुठे ते कॉन्ट्राडिक्टरी विषय तिथं मांडण्यात आले असं स्पेसिफिकली तिथं सांगण्यात आले. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा 2015ला राज्य सरकार गेलं तेव्हा योग्य पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले आणि मग सुप्रीम कोर्टाने स्टे दिलेला आहे.
इंटरिम स्टे आहे पण.
इंटरिम स्टे मग असतोच ना, म्हणजे त्याला आता मुद्दामून काही लोक पुढे घेऊन जात नाहीत, कारण पुढं घेतलं म्हणजे त्याला जर सातत्याने फॉलोअप केला तर मग विरोधात जाऊ शकतो निकाल, ही भीती कदाचित त्यांना असावी म्हणून त्यांनी पाठपुरावा केला नाही.
ते म्हणतात की बघा, तुम्ही जे आरोप करताय याच्या मागे कुणीतरी आहे आणि ती लोक कोण आहेत आम्हाला माहिती आहे, आम्ही अशा फटीचर लोकांना किंमत देत नाही, आम्ही याच्या विरोधात लढू असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, लढा ना मग, आम्ही कुठं काय म्हणतोय. आमचं बिवलकर काळे काळे का गोरे हे आम्हाला माहीत नाही, त्यांचं वय काय हे आम्हाला माहीत नाही.
अच्छा.
आम्ही बिवलकरांच्या विरोधातच लढत नाही. आमचं मत आहे की जे लोक पदाधिकारी म्हणून तिथं काम करतात, म्हणजे शिरसाट हे पदाधिकारी आहेत, सरकारने त्यांना तिथं नियुक्ती केली चेअरमन म्हणून, आणि त्या पदाचा दुरुपयोग त्या व्यक्तीने तिथं केला आणि 5000 कोटीचं नुकसान हे सिडकोला त्या व्यक्तीमुळे तिथं झालं, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे.
अच्छा, आता ज्या वेळेला तुम्ही हे सगळे आरोप करताय त्यातलं मी फक्त एक शेवटचं, कारण की असं आहे की बघा तुम्ही हे सगळं बोलताय आणि शेवटी बिवलकर परिवार त्याला रिस्पॉन्ड करतोय, सरकार रिस्पॉन्ड करत नाही, शिरसाट रिस्पॉन्ड अजून त्यांनी केलेलं नाही आहे, पण बिवलकर परिवार रिस्पॉन्ड करतोय हे सगळं प्रकरण चालू झाल्यानंतर इंटरेस्टिंगली. तर बिवलकरांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये वन खातं जे आहे ते खंडणीखोरासारखं वागतंय आणि त्यामुळं हे सगळा जो घोळ आहे तो उत्पन्न झालेला आहे.
एकतर त्यांनी सांगितलं आहे की ही जमीन वन खात्याकडे नाही आहे. आता बिवलकर कुटुंबाने वन विभागाकडे जमिनी हस्तांतर केल्या 21 ऑक्टोबर 1959.
हे सगळं आहे बघा, 4078 एकर जमीन, हे सगळे डिटेल्स आपल्याकडे आहेत. आता तुम्हालाही माहिती आहे सिलिंग ॲक्ट काय म्हणतं की कुटुंबाकडे तर 50 का 54 काहीतरी माहिती जिरायत बागायत हा सगळा विषय असतो. तुमच्याकडे 5000 4000 एकर जमीन होती, 4078, त्यातली 50 तुम्हाला मिळाली, ती तुम्ही विकली पण. आता मग राहिलेली जी जमीन आहे त्याच्यावर कलेक्टरचं नाव असेल नाही तर स्टेटचं नाव असेल, तर मग तुम्ही आत्ता जी जमीन घेतली आणि त्या जमिनीवर जे 12.5% घेतलं, ती जी जमीन तुमच्या मालकीचीच नाही, ती सरकारच्या मालकीची आहे, मग तुम्हाला त्याच्यावर 12.5% अधिकार कसा आला? मग उद्या जाऊन कुणीही म्हणेल की ते फॉरेस्ट होतं, फार शेकडो वर्षांपूर्वी ते माझं होतं, आता मला त्याचा मोबदला द्या. हे इलॉजिकल आहे ना.
एक प्रश्न सातत्याने विचारला जातोय की गेल्या 2-3 दिवसांपासून की हे फार इंटरेस्टिंग आहे म्हणे. मला काल एक खूप या पॉलिटिकल सर्कल तुमच्या वर्तुळातले लोक होते, त्यांचं असं म्हणणं होतं की हे फार इंटरेस्टिंग आहे म्हणे, हे कळत नाही की संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये पहिलं प्रकरण निघतं ते त्यांच्या पैशांच्या बॅगचं, त्यांच्या घरातच ती बॅग दिसते, त्याच्यातून ते बाहेर येत आहेत ना येत आहेत तोपर्यंत रोहित पवारांकडे ती कागदपत्रं येतात आणि ती त्यांच्याकडेच बरोबर येतात. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की तुमच्याकडेच बरोबर आली. त्याच्यानंतर संजय राऊत दुसऱ्या दिवशी लगेच अमित शहांना पत्र लिहितात. तर हे काय नेमकं? तर त्याच्या मागे त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलं बोलताना की त्यांचं असं म्हणणं आहे की याच्या मागे सरकारमधलेच लोक आहेत.
हे बघा, काही दिवसांपूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स काही लोकांनी घेतली. दुर्दैव असं त्यावेळेस त्यांना तो व्ह्यू मिळाला नाही, मायलेज मिळाला नाही, काहीतरी असू शकतं. आणि मग काय, मी थोडंसं माझ्या टीमला, ओळखीच्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलं की थोडंसं जरा माहिती घेऊन तुम्ही या, आपण बसूया. आणि ती माहिती आल्यानंतर ही सगळी माहिती माझ्याकडे आली आणि मग आल्यानंतर फक्त तीच मीडियासमोर आम्ही मांडली आणि आता ती लोकांसमोर तिथं आली. कुणी आम्हाला काही डॉक्युमेंट दिलेले नाहीत. हे जे काय आहे ते लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित केलेले सगळे डॉक्युमेंट्स आहेत. ते डॉक्युमेंट्स फक्त आम्ही TV समोर आणलेले आहेत.
तुम्हाला असं, तुम्ही पण आमदार आहात, तुम्ही दुसऱ्या टर्मचे आमदार आहात, तुम्हाला आता राज्य सरकार कशा पद्धतीनं काम करते हे गेल्या 2.5 वर्षांनी आता नव्यानं आल्यानंतर बघितले, दोन वेगळे मुख्यमंत्री, दोन वेगळे चेहरे, दोन वेगळे संघर्ष पण बघताय तुम्ही. माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला असं वाटत नाही की केवळ शिंदे साहेबांच्याच मंत्र्यांचे घोटाळे किंवा त्यांचेच आमदार अडचणीत येत आहेत, हे थोडंसं सस्पिशियस वाटत?
नाही कुठं दादांचे पण काही जे मंत्री आहेत त्यांचाही मुद्दा आपण तिथं काढला होता. एका आमदाराचा विषय होता, म्हणजे तो त्यांचा व्यक्तिगत नव्हता पण त्यांच्या बंधूंचा असेल. नंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले काही जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये आपण फार ॲम्ब्युलन्स घोटाळ्यापासून सगळं काढलेलं आहे, पण आम्ही BJPचं पण काढलेलं आहे, आम्ही MSIDC काढलं आहे. आता आम्ही लोकलेखाच्या मदतीने काही डॉक्युमेंट्स तिथं मागितलेले आहेत. त्यामुळे आम्ही कोणाला तसं काही सोडणार नाही. आणि दुसरं कसं असतं की अनेक लोकं सुरू करतात. जसं की विरोधी पक्ष नेता असताना धनंजय मुंडे साहेबांनी काय केलं होतं, तर त्यांनी बरेच विषय मुद्द्यांना हात घातला आणि नंतर सोडून दिले. आता ते का सोडलं मला माहीत नाही, ते तुम्ही समजू शकता आणि लोकं हुशार आहेत. पण आपण तसं करत नाही. आपण मग अँटी करप्शनला पत्र लिहितो, आपण लोकलेखाच्या माध्यमातून इन्व्हेस्टिगेशन तिथं करत आहोत, काही डॉक्युमेंट्स तिथं मागत आहोत, त्याच्याचबरोबर काही मीडियासमोर पण आपण विषय मांडतो, काही अधिवेशनात मांडतो. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत तिथं बसत नाही. आता हा नवीन विषय हाती लागलेला आहे. आता काही डॉक्युमेंट्स आम्ही सिडकोला मागितलेले आहेत. आत्ताच मला कळतं आहे की CM साहेबांनी माझ्यावर कॉमेंट केलेली आहे, पण कॉमेंट करतानासुद्धा अभ्यासू कॉमेंट केलेली आहे. सुरुवातीला ते म्हणाले की रोहित पवार रोजच काही ना काहीतरी काढत असतात, पण त्यांनाही माहिती आहे की मी पुरावे सकटच बोलत असतो आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे पुरावे असतील तर आम्ही नक्कीच खोलात जाऊन ते बघू. मी त्यांना विनंती केली की जेव्हा केव्हा तुम्हाला आज उद्या वेळ असेल तेव्हा द्या, मी सगळे पुरावे तुमच्या हातामध्ये देतो. सरकारकडनं दोन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. एक, विधी व न्याय विभागाने कसा हा विषय क्लिअर केला त्याचं डॉक्युमेंटेशन आम्हाला तिथं पाहिजे आणि त्याच्याचबरोबर जी फाईल सिडकोने आपल्याकडे पाठवली, जे हे आपण करूच शकत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे, ती एक फाईल, अशा दोन फाईल आम्हाला लागणार आहेत. आता आम्ही तर पुरावे 90% देतो, 10% आम्हाला ज्या काही गोष्टी लागतील त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब मदत करतील अशी अपेक्षा आहे.
काय होईल म्हणजे तुम्ही घोटाळे बाहेर काढताय, बघा अर्धा डझन लोकांच्याबद्दलचे वादविवाद घोटाळे बाहेर आले. तुम्ही बघितलेत की संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, माणिकराव कोकाटे असतील किंवा त्याच्यानंतरसुद्धा इतर लोकांच्याबद्दल तक्रारी झाल्या, त्यांच्याबद्दल बोललं गेलं. कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही मंत्र्याचा, कुठल्याही नेत्याचा राजीनामा या सरकारनं घेतला नाही. सरकार हे काय क्लीन चिट देते त्यांना एका प्रकारे. तुम्हाला वाटतंय की या सगळ्या प्रकरणानंतर कारवाई होईल?
आता देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करत आहोत, ते मुख्यमंत्री आहेत आणि अनेक वेळा त्यांनी सांगितलेलं आहे की करप्शन असणारे लोक आम्हाला आवडत नाहीत. आता ते घ्या, तुमच्याकडे पुरावे देतो, आता तुम्ही त्याच्यावर काय करता हे बघू. नाहीतर जर समजा त्यांच्या मित्रपक्षाला ते एवढे घाबरत असतील की नाही हे सोडून जातील, आपण एकटं पडू, मग कदाचित काहीच ते करणार नाहीत. पण आता ही संधी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की शिरसाटांचा राजीनामा तिथं घेतलाच गेला पाहिजे. आम्ही पुरावे देतोय, पदाचा दुरुपयोग तिथं केला आहे, म्हणजे गरीब वाट बघतोय 12.5%ला, पण श्रीमंताला तुम्ही तिथं 5-5 हजार कोटी रुपयाची जमीन सहज तिथं देता. त्यामुळे आता आणि दुसरं कसं असतं की हे बघा, आमची ड्युटी आहे जे काय घडतं या महाराष्ट्रामध्ये ते लोकांसमोर आणायचं. आज लोकं काय म्हणतायत, शेतकरी काय म्हणतो, कर्जमाफी, त्याला उत्तर सरकारकडे पैसे नाहीत.
त्यानंतर लाडकी बहीण म्हणते 1500 ते 2100 करणार होता, सरकार म्हणतं पैसे नाहीत. अनेक अशा योजना आहेत, काही कॉन्ट्रॅक्टरचे 89,000 कोटी रुपये हे पेंडिंग आहेत, छोटे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर, मराठी कॉन्ट्रॅक्टर, त्याला पैसे नाहीत. पण मग हे काय करतात, अशा पद्धतीने पैसा हा करप्शनच्या माध्यमातून पक्षाकडं आणि नेत्यांकडे चालला आहे. माझं मत एवढंच आहे, हे थांबलं पाहिजे. मला जेवढं जमतं आहे ते मी करतो आहे. मी असं कुठंच म्हणत नाही की कशाला घ्यायचा, कशाला अंगावर घ्यायचं वगैरे. अरे पण माझी ड्युटी आहे, मी लोकप्रतिनिधी आहे, महाराष्ट्राचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे महाराष्ट्राच्या हिताचे जे कुठले मुद्दे असतील न घाबरता तिथं मी मांडत राहील.
तुम्ही बोलायला लागलात की खूप प्रॉब्लेम होतो. त्यावेळेला म्हणतात की आजकाल काही काही लोक खूप चुरूचुरू बोलायला लागलेत. अजितदादा म्हणाले, ते म्हणाले की भावकी बघितली म्हणून तुम्ही निवडून आलात, ते त्यांची कॉमेंट फार गाजली. आणि तुम्ही बोलायला लागलात की तुमच्या म्हणजे आजूबाजूचे म्हणजे तुमचे काका असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो मूळ त्यांच्याकडे आहे, चिन्ह आणि पक्ष, तर त्यांच्या पक्षातील लोकांना पण तुमचं बोलणं हे एका प्रकारे तुम्ही फार लवकर तुम्हाला घाई लागलेली अजित पवार व्हायची असं ते म्हणतात.
मला थोडी अजित पवार व्हायचं आहे. जर खरंच व्हायचं झालं असतं तर मी आज सत्तेत जाऊन बसलो असतो. आज आम्ही पवार साहेबांवर विचाराबरोबर आहे. कसं असतं की त्यांच्या 7-7 टर्म झालेल्या आहेत, म्हणजे माझं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं आमदारकीची टर्म आहे आणि मी दुसऱ्याच टर्ममध्ये अभ्यासू बोलायला लागलो आहे आणि अशा काय गोष्टी बोलायला लागलो की ज्याची दखल त्यांना घ्यायला लागते. ह्याच्यामुळे कदाचित काही लोकांच्या पोटामध्ये दुखत असावं असं मला वाटतं. आणि माझं दुसरं मत आहे, आम्ही पुराव्यासकट बोलतो आहे, खंडन करा ना. मग आम्हाला उत्तर काय मिळतं, रोहित पवार तरुण आहे म्हणून रोहित पवार बालिश आहे, लहान आहे. अरे पण आम्ही बालिश असलो काय, लहान असलो काय, आम्ही पुराव्यासकट बोलतो आहे, त्याचं खंडन तुम्ही करा, पण ते करू शकत नाहीत. आणि जेव्हा आपण एखाद्या जाड व्यक्तीला, समजा मला कोणी म्हणाला तू जाड झाला आहेस, मला राग येतो का, मी आहेच जाड, खरं बोलल्यानंतर काही लोकांना राग येतो, तसं त्यांचं आहे. जेव्हा मी म्हणालो की त्यांच्या पक्षामध्ये आता 2 गट झालेत आणि सुनील तटकरेंनी बऱ्यापैकी त्यांच्या पक्षाचा कंट्रोल घेतलेला आहे, ते कदाचित सुनील तटकरेलाही आवडलं नाही, अरे ह्याला कळलं वाटतं, आणि दादांनाही ते आवडलं नसावं.
तुम्हाला काय माहिती की त्यांच्या पक्षाचं कंट्रोल तटकरेंनी घेतलं?
दुनियाला कळतंय, कसं कळतंय, दादांनी ज्या व्यक्तीला काढलं मारामारी केली म्हणून, त्याच व्यक्तीला दादांना न सांगता जर तुम्ही नियुक्ती नाही, तुम्ही प्रमोशन करत असाल तर याचा अर्थ काय, सिस्टममध्ये संदेश दिला गेला की इथं तटकरेंचं चालतं. हे आता दिसतंय ना सरळ सरळ.
तुमची तयारी झाली म्हणजे लोकल बॉडी इलेक्शन्स?
चालली.
जयंत पाटील दिसत नाहीत, ते पदावरून जेव्हापासून दूर झालेत आणि नवे प्रदेशाध्यक्ष आले तेव्हापासून जयंत पाटील हे त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि मूलतः लो प्रोफाईल राहणं पसंत करतात. ते मोठ्या आंदोलनांमध्ये वगैरे कुठे दिसत नाही आहेत.
नाही, 7-8 वर्ष त्यांनी पार्टीसाठी खूप महत्त्वपूर्ण भूमिका ही निभावलेली आहे. अनेक वर्ष महाराष्ट्रात फिरल्यामुळे मतदारसंघ ह्याच्याकडे कदाचित त्यांना तेवढा वेळ देता आला नाही जे आत्ता देतात, पण लवकरच ते आपल्या सर्वांना मेन स्ट्रीममध्ये दिसतील, कारण का ते आमच्या सगळ्यांचे नेते आहेत.
ठीक आहे. बिवलकर कुटुंबाच्या निमित्तानं जे संजय शिरसाट यांच्यावरती जे आरोप झालेले त्याचे हे सगळे पुरावे आहेत आणि ते फाईल बरीचशी मोठी आहे. ही सगळी फाईल तुम्ही देणार आहात मुख्यमंत्र्यांना?
त्यांनी वेळ दिला तर.
अर्थात मुख्यमंत्र्यांनी वेळ दिला तर ही सगळी फाईल ते देणार आहेत. मी बिवलकर कुटुंबाचे जे दावे आहेत त्याचे सुद्धा उत्तर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही संजय शिरसाट यांची कुठलीही प्रतिक्रिया या सगळ्याबद्दल आलेली नाही आहे. विशेष म्हणजे हे सगळं जे आहे ते अवघ्या 2024ची टर्म संपता संपता जेव्हा सगळ्यांना महामंडळाचं अध्यक्ष नियुक्त करण्यात आलं, म्हणजे नियुक्त्या अगदी शेवटी शेवटी असताना केल्या गेल्या होत्या. आपल्याला कल्पना आहे की गोगावलेंची नियुक्तीसुद्धा ST महामंडळावरती केलेली होती, जशी शिरसाटांची सिडकोवरती केलेली होती आणि यानंतर कोड ऑफ कंडक्ट म्हणजे आचारसंहिता लागू होईतोपर्यंतच्या काळामध्ये झालेले हे सगळे एकूण प्रकरणं आहेत आणि आता या प्रकरणाबद्दल संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळं सरकारला पुढे येऊन सांगावं लागणार आहे, विधी आणि न्याय विभागाला येऊन पुढे सांगावं लागणार आहे की नेमकं या प्रकरणांना मंजुरी देताना किंवा हिरवा कंदील देताना त्यांनी काय सल्ला दिलेला होता. दुसरी गोष्ट अशी आहे की ही जमीन सिडकोनं मान्य केली की ही जमीन बिवलकरांना दिली आहे,
नाही, आता त्यांनी आज आम्हाला सांगितलं की आता आम्ही प्रक्रिया काही प्रमाणात थांबवतोय. म्हणजे ती प्रोसेस झाली, सह्या झाल्यात, द्यायला पण एक विशिष्ट प्रक्रिया असते, ती प्रक्रिया आता त्यांनी थांबवली असं आज तरी आम्हाला त्यांनी सांगितलं.
कारण बिवलकर म्हणाले की जमीन आम्हाला मिळालीच नाही, आरोप कसे काय करतो, कागदपत्र झाले
नाही, पण कागदपत्र झालेत सगळे. त्यातले 8,000 पण एका कॉन्ट्रॅक्टरला, बिल्डरला देऊन पण टाकले, हे स्क्वेअर मीटर देऊन पण टाकले.
8,000 स्क्वेअर मीटर देऊन पण टाकले. म्हणजे हे खूप गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे अशा प्रकरणांवरती आता मुख्यमंत्री काय कारवाई करतात.
आणि याच्यातच म्हणजे जस्ट ॲड करायचं म्हणून, आता शिरसाट त्यांचा आधीचं बॅकग्राऊंड दुनियाला माहिती आहे. तुम्ही छत्रपती संभाजीनगरला गेला तर लोकांना माहिती आहे ते किती सिम्पल साधे होते. हे प्रकरण झाल्यापासून विट्सचं हॉटेल विकत घेण्याचा प्रयत्न कोणी केला? शिरसाटांनी केला. त्यानंतर त्र्यंबकेश्वरला खूप महागडी जमीन कोणी घेतली? शिरसाटांनी घेतली. त्यानंतर MIDCमध्ये जो भूखंड हा रिझर्वड होता तो कोणी विकत घेतला? शिरसाटांनी घेतला. आता बरीच मोठी यादी आहे. मग इथून आलेला निधी हा त्यांनी व्यक्तिगत लाभासाठी वापरला, हे सरळ सरळ म्हणजे इलेक्शन सोडा, इलेक्शनमध्ये त्यांनी खूप मोठा खर्च केला आहे. हे सगळे मुद्दे आहेत. आणि ही फाईल आहे ना, हे डॉक्युमेंट्स आहेत, हे तुमच्यासमोर आहेत. CM साहेब वेळ देतील तेव्हा आम्ही देऊच, पण हे गुगल ड्राईव्हवर मी सोशल मीडियावर आधीच टाकलेलं आहे. हे सगळे आपण पुरावे लोकांपर्यंत आता नेलेले आहेत. म्हणजे आपण कुठलीही गोष्ट बिना पुरावे बोलत नाही. ज्याला बघायची ते आमच्या सोशल मीडियावर जाऊन बघू शकतात.
धन्यवाद रोहित दादा, तुम्ही वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोललात त्याबद्दल. आता बिवलकर कुटुंबाला जी जमीन दिलेली आहे ती कायद्याने दिलेली आहे किंवा नाही याची तपासणी होणं गरजेचं आहे. कायद्याने दिली असेल तर त्यासाठी विधी आणि न्याय विभागानं हिरवा कंदील दिला होता का? तो दिला असेल तर तो कुठल्या कायद्यान्वये दिला? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिवलकर कुटुंबाला जमीन देणं ज्याला प्रकरण कोर्टात आहे त्यावेळेला ते योग्य होतं का? आणि जर या सगळ्याचा मोबदला आधीच घेतला गेलेला आहे तर परत 12.5% भूखंड मागणं हे कायद्यामध्ये बसतं का, कायद्याच्या चौकटीत बसतं का, हे सगळं बघावं लागणार आहे. अर्थात मुख्यमंत्री त्याबद्दलची योग्य पडताळणी करतील अशी अपेक्षा आहे. आणि या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष काय लागतो हे बघायचं आहे, कारण आत्तापर्यंत कुठलंही प्रकरण मुख्यमंत्र्यांसमोर ज्यावेळेला गेलेलं आहे त्यावेळेला नेते शांत झालेत, त्यांचं बोलणं थांबलेलं आहे, पण कारवाई होत नाही आहे हा प्रश्न आहे. कॅमेरामन मंदारसह अभिजित, Mumbai Tak.